नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
युवकाचे अपहरण, पाच जणांना अटक. शिरवळ येथे वराहासाठी खाद्य गोळा करणाऱ्या युवकाचे अपहरण झालं होतं. या प्रकरणाचा अवघ्या सात तासात छडा लावत शिरवळ पोलिसांनी पाच जणांना अटक केली. अपहरण झालेल्या व्यक्तीने पाच वर्षापूर्वी दुचाकी चोरल्याच्या संशयातून हे अपहरण झाल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. नंदकुमार चंद्रकांत शिंगटे वय बेचाळीस, प्रतीक चंद्रकांत शिंगटे वय सव्वीस, दोघे राहणार खडकी, तालुका वाई. गणेश शिवाजी पाचंगणे वय सत्तावीस, राहणार सारोळा, तालुका जामखेड. युवराज जालिंदर गायकवाड वय बावन्न, राहणार राजुरी, तालुका जामखेड. रमेश परसराम बहिर वय छत्तीस, राहणार नावली, तालुका जामखेड अशी अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. शनिवारी दिनांक वीस रोजी भरत लक्ष्मण वाघमारे वय छत्तीस, राहणार पळशी, तालुका खंडाळा या युवकाचे अपहरण करण्यात आलं होतं. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान केली. संशयितांपैकी एकाचा भाऊ हा नारायणगाव जुन्नर येथे असल्याची माहिती पोलीस निरीक्षक यशवंत नलावडे यांना मिळाली. त्यानुसार संशयितांच्या भावाला ताब्यात घेतलं असता अपहरणात वापरलेल्या वाहनांचा चालक मुळशीमध्ये एका डोंगराळ भागात असल्याचे समजले. यावर त्या ठिकाणी जाऊन स्थानिक नागरिकांच्या मदतीने शोध घेतला असता अपहरण झालेले भरत वाघमारे हे अपहरणात वापरलेल्या वाहनासह पोलिसांना सापडले. चार वर्षापूर्वी भरत वाघमारे यांनी नंदकुमार शिंगटे यांची दुचाकी चोरी केल्याच्या संशयावरून ते पैसे वसूल करण्यासाठी भरत वाघमारे यांचे अपहरण केल्याचे संशयितांनी सांगितले. या कारवाईत पोलीस निरीक्षक नलवडे यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले, कीर्ती म्हस्के, पोलीस उपनिरीक्षक सपना दांगट, पोलीस अंमलदार सचिन वीर, नितीन नलवडे, प्रशांत धुमाळ, मनीषा बोडके, अरविंद बाराळे, भाऊसाहेब दिघे, मंगेश मोझर, अजित बोराटे, सूरज चव्हाण, अक्षय बगाड, दीपक पालेपवाड, अक्षय नेवसे, सोनाली जाधव यांनी केली.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.